बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
मुंबई नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडीमुळे आसनगाव, वालशेत, काजलविहीर, पाषाणे, वेलोली गावचे नागरिक त्रस्त. गेल्या अनेक दिवसापासून मुंबई नाशिक महामार्गावर तासनतास मोठी वाहतूक कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडीमुळे शॉर्टकट रस्त्याचा वापर करून अनेक गाड्या आसनगाव वालशेत मार्गे वेलोलीकडून हायवेवर प्रवास करतात. त्यामुळे अतिशय छोट्या अरुंद रस्त्यातून गावातून जाणाऱ्या ट्रॅव्हलर, पिकअप, कार यामुळे सतत आसनगाव, वालशेत, काजलवीर, पाषाणे, वेलोली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असून तेथील स्थानिक ग्रामस्थ, शाळकरी विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्याचा तातडीने बंदोबस्त प्रशासनाने करावा अशी स्थानिक ग्रामस्थांकडून मागणी होत आहे.
नमस्कार. अ, आपण कित्येक दिवस एक अ, पाहत असता की मुंबई आग्रा ह्या मार्ग महामार्गावर जे काही वाहतूक कोंडी ही मोठी समस्या दिसताना जी आपल्याला पाहताना मिळते की या नक्की समस्येचं कारण काय? तर अ, आपण पाहिलं तर वाशिममध्ये ओव्हरब्रिजचं काम चालू आहे, आसनगावमध्ये जे काही रेल्वे ब्रिजचं अ, जे गर्डरचं काम चालू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जी काही अडचण निर्माण होते याचा सार्वजनिक जीवनावर म्हणजे जे सर्वसामान्य माणसावर एक परिणाम होताना दिसत आहे. अ, वेळोली मार्गाने जे जाणारे वाहनं आहेत त्याच्यामध्ये तुमचे ट्रॅव्हलर्सवाले आहेत, पिकअपवाले आहेत, जीप्सवाले आहेत, कारवाले आहेत, बाईकवाले आहेत, त्याच्यानंतर अ, कोंबडीच्या गाड्या घेऊन जाणारे जे काही वाहतूक करणारे इतर ट्रॅव्हल्सवाले लोक आहेत, अ, ट- ट्रा- टेम्पो ट्रॅक्सवाले आहेत, याचा तेथील वेळोली असो, पाषाणे असो, काजळवीर असो, वालशेत असो किंवा आसनगाव असो, येथील जे अरुंद रस्त्यावरनं जाऊन जाण्या जी रस्त्यावरनं गाड्या जात आहेत त्याचा तेथील ग्रामस्थांना जो त्रास होत आहे, तेथील शाळकरी मुलं असतील त्यांना त्रास होत आहे, तिथे असणाऱ्या अ, जी काही लोकं आहेत, एक तर अरुंद रस्त्यामुळे गावातली घरं एक जवळ रस्त्याच्या लग- लगत असतात आणि मग ही गाड्या जातात त्यावेळेस कुठेतरी अपघात होण्याची संभवता नाकारता येत नाही. अशा वेळेस ही वाहतूक कोंडी लवकरात लवकर सरकारने जर सोडवण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं जे काही शॉर्टकट शोधत जाणारी ग- वाहनं आहेत ही शॉर्टकट शोधणारी वाहने कुठेतरी थांबतील आणि ह्या गावकऱ्यांना होणारा त्रास हा थांबेल. हीच आमची एक मागणी आहे की लवकरात लवकर प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं व ही अ, समस्या लवकरात लवकर सोडवावी. धन्यवाद.
पाच सहा महिने झाले आसनगाव रेल्वे ब्रिजचं काम चालू असल्यापासून ट्रॅफिक ही जाम होत आहे. त्याच्यामुळे गाडीवाले हे आसनगाव, वालशेत, काजलवीर, पाषाणे, वेलोली, वेलोली फाटा या मार्गाचा वापर करून जात आहे. या त्यामुळे रस्त्याची अवस्था पूर्णपणे खराब होत चाललेली आहे आणि गाडीवाले जोरात जात असून एखादा अपघात होण्याची शक्यता टाळता येत नाही आहे. तरी याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही आहे.
सध्या मुंबई नाशिक या आग्रा रोडवर फार मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे आणि ह्या वाहतूक कोंडीचा नाहक त्रास आम्हा या गावकऱ्यांना सहन करावा लागत आहे. माझे गाव वेळवली, या गावातून असंख्य अशा फोर व्हीलर्स किंवा जड वाहने जातात. त्यामुळे लहान आबाल वृद्धांना याचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. शाळकरी मुलांना वेळेवर शाळेची वेळ पाळता येत नाही. कोणी रुग्ण आजारी झाला तर त्यांना दवाखान्यात वेळेवर पोहोचवता येत नाही आहेत. शेतीची कामं लगबगीने सुरू झालेली आहेत त्या आणि बहुतेक अशी शेतं आहेत की त्यात रस्त्याच्याच अलीकडे किंवा रस्त्याच्या पलीकडे असतात किंवा रस्त्यानेच त्या जावं लागतं. तरी शेतकऱ्यांनासुद्धा या वाहतुकीचा फार मोठ्या प्रमाणात सामोरं जावं लागतं. तरी शासनाने याची त्वरित दखल घेऊन यावर या वाहतुकीच्यावर तोडगा काढावा आणि आम्हाला गावकऱ्यांची या वाहतुकीपासून सुटका करावी.